नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने जरी कांदा निर्यात बंदी हटवली, मात्र जो कांदा निर्यातीचा वेग आहे हा मित्रांनो खूप कमी आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात होत नाही आहे आणि त्याचा जो फायदा आहे हा शेतकऱ्यांना ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे त्या प्रमाणात मित्रांनो होताना दिसत नाही आहे. सध्या एक आकडेवारी आली आहे आणि या आकडेवारी आपल्याला बघितल्यानंतर समजेल की यावर्षी कांदा निर्यात ही किती जास्त कमी आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आकडेवारी जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनल आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. मित्रांनो, जानेवारी ते मार्च या 2 महिन्यात फक्त मागच्या वर्षीच्या तुलनेत हा 10 ते 12% कांदाच निर्यात हा झालेला आहे. म्हणजे मित्रांनो, जवळपास 85 ते 90% कांदा निर्यातीत कमी ही आलेली आहे. मित्रांनो, जानेवारी ते मार्च या 2 महिन्यामध्ये फक्त 25,639 मेट्रिक टन एवढा कांदाच हा निर्यात होऊ शकला आहे. त्यामुळे मित्रांनो, याचा फटका हा थेट जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांना बसला आहे. यांच्या खिशावर डायरेक्ट हा परिणाम मित्रांनो झालेला आहे. मित्रांनो, मागच्या वर्षी एवढीच जर यावर्षी कांदा निर्यात जर ही झाली असती तर आज आणि एप्रिल महिन्यापासूनच शेतकऱ्यांना मार्च, एप्रिल, मे या महिन्यात शेतकऱ्यांना जवळपास 3000 रुपये प्लस हा कांदा बाजारभाव मिळाला असता. मित्रांनो, मार्च एप्रिल महिन्यात शेतकऱ्यांनी जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांनी 1000 ते 1500 रुपये या दराने कांदा हा विकला. म्हणजे त्यांचे त्याच्यावर जवळपास 1000 रुपये प्रति क्विंटलचे नुकसान हे शेतकरी वर्गाचे झालेले आहे. त्यामुळे जो कांदा उत्पादक शेतकरी आहे हा केंद्र सरकारवर आणि राज्य सरकारवर खूप मोठ्या प्रमाणात नाराज आहे आणि याचं प्रात्यक्षिक आपल्याला लोकसभाच्या निवडणुकीतही पाहायला मिळालं. मात्र अजूनही सरकारने कांद्यावरील जे निर्यात मूल्य आहे हे मित्रांनो कमी केलेलं नाही. कांद्यावर सध्या 40% निर्यात शुल्क आणि किमान $550 एवढं निर्यात मूल्य हे मित्रांनो आहे आणि यामुळे कांद्याची ज्या प्रमाणात निर्यात व्हायला पाहिजे ती होत नाही आहे. म्हणून शेतकरी वर्गाचे म्हणणं आहे की लवकरात लवकर सरकारने निर्यात शुल्क कमी करावं, जेणेकरून कांद्याची निर्यात ही मोठ्या प्रमाणात होईल आणि याचा थेट फायदा हा शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि मित्रांनो, आगामी काळात येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत जर सरकारने कांद्यावरील निर्यात शुल्क हे हटवलं नाही तर आम्ही लोकसभेसारखाच धक्का विधानसभेत पण देऊ, असं शेतकरी वर्गाचं मित्रांनो म्हणणं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ही माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.